नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे सात बावीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर जस्ट आता मी शेक पेटवला आहे इकडे घराजवळ. मित्रांनो बघू शकता इथं मी शेक पेटवला आहे. तर मित्रांनो सकाळची खूप थंडी आहे, तर थंडीमध्ये मी आता शेक पेटवला आहे मस्त छानपैकी. आणि आज जायचं आहे मला अकोल्याला. तर आता थोडा वेळ आंघोळ बिंघोळ करतो, चहा नाश्ता करतो आणि निघतो कामावरती. तोपर्यंत इथं शेकतो. तर चालू आहे इथं शेक. वातावरण बघा किती मस्त छान, सकाळचं वातावरण छान पडलं आहे, सगळं सर्वत्र गवत आहे. वातावरण किती छान आहे बघा मित्रांनो. तर मस्त आहे, छान छान असं वातावरण पडलं आहे. तर सूर्य उगवायचा अजून, तर साडेसात वाजले तरी अजून ऊन आलं नाही आहे. तर डोंगराच्या इकडूनच सूर्य उगवून तोपर्यंत शेकतो. आणि मी झोपलेली अजून. इकडे चालू आहे T V. Shivam good morning, good morning. आणि मी उठलेली आहे इकडे. काय झालं आणि आणि टरार झोप मारली हो.
हा चार वाजेपासून तू बडबड बडबड चालली तिची, केव्हाची उठलं होती.
हां
आता झोप लागली होती साडेचार.
तर इकडे अजून अजून ऊन नाही पडलं. आठ पावणे आठ वाजले, पावणे आठ वाजले तरी ऊन नाही पडलं. आणि हम्म ढग वातावरण मस्त वातावरण. जस्ट पाणी तापायला ठेवले आता.
इकडे ये ना, चालवी हळू चालव. हा इकडं थोडं पाहायचं सगळं.
आता दिलं पाहिजे. इकडे पाय पप्पा का.
हां चालव, मस्त मस्त गाडी. मस्त आहे का? इकडे चल, पुढे चल,
पुढे चालली गाडी, पुढे
पुढे चालली गाडी.
मग बाळा समजा काय म्हणतो तुझ्या?
मी कधी नाही देणार. No no.
जाय दे, काय तू आवर काय चल.
बाबा साडी जागा लावली.
अरे जागा मी चालले, तू बस इथं, मी चालले घरी चालले.
पाय हनी बनी डनी चालू आहे तिथं, हनी बनी डनी.
नाही बघायचं तुला ना. तर मित्रांनो संध्याकाळचे सहा वाजले. तर सर्वांना गुड इव्हनिंग. तर दुपारी जाऊन आलो आहे मी, डॉक्युमेंट घेऊन आलो आहे, ते आपले जन्म प्रमाणपत्र काढून घेऊन आलो आहे. आता उद्या फक्त आधार कार्ड काढायला जायचं आहे. तर बघू आता उद्या इगतपुरीचं जायचं प्लॅन आहे. तर उद्या सकाळी इगतपुरीला जाईन तहसीलमध्ये. तर पाहू उद्याचा प्लॅन उद्याच करू. तर आपण आलो आहे आता इथं. तर हे बघा इथं क्रिकेट स्टेडियम बनवलं होती, ट्रॉफी भरली होती इथं. आणि इकडं आपलं घर. तर मस्त सूर्यास्त होतं आहे, सूर्य एकदम छान लाल गर्द झालं आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आलो इथं क्रिकेट स्टेडियमवर आहे बघा, इथं ट्रॉफी भरवली होती पोरांनी. कसं ग्राउंड बनवलं आहे तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो बघू शकता सिमेंटचं पूर्ण बनवलं आहे इथं. तर पहिलं ग्राउंड तिकडं होतं, आता हे दुसरं ग्राउंड बनवलं आहे. तर बघू शकता तर पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचं बनवलं आहे. बघू शकता इथं फरची, तर इथं सिमेंट निघलं आहे थोडं, पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचं बनवलं आहे. आणि इकडे बघा सूर्यास्त होतं आहे, मस्त छान सनसेट होतो आहे. तर हे घरापासलं आपलं वातावरण आहे, तर छान असं तो म्हैसवळणाचा घाट. तर एवढं चहा बटर नाश्ता करून आलो आहे आता इकडे फिरायला. मस्त म्हणलं फेरफटका मारू. तर फिरायला मस्त आहे, संध्याकाळचं वातावरण मस्त असतं, छान असतं. खेड्यातलं वातावरण एकदम बेस्ट आहे. इकडं मस्त भारी वाटतं, छान वाटतं संध्याकाळचं फिरायला. पावसाळ्यात इथं लय गवत असतं, पावसाळ्यात मात्र खूप त्रास होतो पावसाळ्यामध्ये. असं उन्हाळ्यात ओके राहतं, पण पावसाळ्यात ना सगळीकडे गवत आणि चिखल, भरपूर चिखल असतो. पावसाळ्यात वैताग येतो आणि इतर ऋतूमध्ये मस्त छान वाटतं, एकदम मस्त मस्त वाटतं वातावरण. तर बघू शकता वाह सूर्यास्त होतोय, छान असं वातावरण. घराकडे जाऊ. तर इकडून घराकडे जायचा रस्ता आपला. तर फायनली मित्रांनो घराकडे आलो आहे, बघू शकता घराकडे पोचले आता. हम्म. काय करतो बाला, काय खातोय? हा चल. हम्म. हम्म.
आपले छान छान वाड्यामध्ये असे व्हिडिओ करू.
हम्म.
तिथं वावरा बी असले असत.
तर अन्वी इकडे फिरायला आली आहे. आता स्टेडियमवर चालली ग्राउंडवर फिरायला. तर इकडे समोर मस्त वातावरण आहे. पवनचक्क्या दिसते का इकडे?
हा, पाहू.
तर पवनचक्क्या थोडे अंधुक अंधुक दिसते. तर एवढं काही दिसत नाही, धुकं पडले. तर सकाळपासून जास्त ऊनच पडत नाही आहे ना.
हा
तर अन्वी अन्वी म्हणली मला फिरायचं आहे इथे, तर अन्वीला फिरायला आणलं इकडे. हम्म.
हा, वरती चला, मस्त मस्त साप निघत्या.
साप निघते याच्यातून. तर बघा इथं किती भेगा पडल्या आहे जमिनीला.
हा.
तर बघू शकता हे आपलं शेत इकडलं, इकडलं दुसऱ्यांचं आहे, हे आपलं इकडलं आहे. तर आपलं त्या तिथून पार लास्टपर्यंत त्या घरांकडं आपलं शेत आहे.
पप्पी इकडे तरी येते, किती सुंदर सुंदर आहे.
इकडे किती सुंदर सुंदर आहे ना.
हा, त्यांना दाखवलंच नाही आपण. डोंगर डोंगर दाखव, किती मोठा डोंगर आहे.
हम्म.
तिथे पवन चक्क्या बी आहे.
चला चला पुढं फिरायला चला.
फिरायला फिरायला.
हम्म. ते खेळून झालंय पोरांचं, ट्रॉफी संपली.
टोपी.
तर मित्रांनो सनसेट होऊन गेलाय आणि आम्ही आलो आता इकडे फिरायला. अन्वी मी काय अन्वी.
हाय मी, हाय हाय मी छोटी अन्वी, अन्वी छोटी आहे.
हम्म. तर इथे एक मंदिर आहे छोटंसं. आता आम्ही आम इथं दर्शन करायला आलो आहे.
हा, तिथे
तर इथं देवदर्शनाला आलो आहे आम्ही. इथं बघा घंटी बिंटी सगळे.
घंटी वाजवा म्हणजे बाप्पा उठत.
हां, आणि पण आली दर्शनाला.
हा
बुट शूज काढते. द घंटी वाजू का?
हा
वाजली पाय, पड पाया, दर्शन कर.
हा. देव कुठे आहे?
हा सगळे देवाचे, वरती नको जाऊ आता, खालीूनच दर्शन कर. हम्म. इथं बाळा पण रडत रडत इकडं आलाय आहे ना. तर बा आम्ही बाळाला आणलं नव्हतं, आता बाळा आमच्यासोबत आलेला आहे तर तिथं फिरायला. तर बघू आता बाळाला जॉईन करून घेऊ आमच्यामध्ये आता. <laughs> आला का तू? काय करतोय तिकडे? कुठं चालला? चल. हा होय,
नाही, मला यायचंय तुमच्यासोबत.
आम्ही घरीच येणार होतो आता. चल बाळा, कर बाळा, चल
चला चला फिरायला.
चला. मार मारला तो. हम्म. अरे गंदा है, छोड़ दे. हम्म.
चला इकडे.
मी दाखवते रस्ता करतो.
तर मित्रांनो, सव्वा सहा वाजले, पण खूप मजा येते इथे आणि एकदम मजा म्हणजे वातावरण एकदम छान आहे, बेस्ट आहे.
माझी चप्पल मध्ये घालून गेली चप्पल
आणि इकडे Shivam अन्वी खेळत आहे. फायनली हम घर पे पोहोच गए इधर. आता स्वेटर घालून घ्या.
थंडी नाही वाजत बाळाला ना? बाळाला तर नाही वाजणार.
मला नाही घालायचं याच्यात.
कधी ते?
चला. बाय.
तर मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.